नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पीपल्स एज्युकेशन सोसायटीच्या वतीने औरंगाबाद येथे एकोणीसशे पन्नास साली मिलिंद महाविद्यालय स्थापन केले. कॉलेजच्या कोनशिला समारंभासाठी भारताचे पहिले माजी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे एक सप्टेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी औरंगाबादला आले होते. त्याप्रसंगी भारताच्या पहिल्या राष्ट्रपतीचे आपल्या संस्थेच्या व स्वतःच्या वतीने स्वागत केल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या भाषणात शिक्षणाचे महत्त्व कथन करताना सांगितले की हिंदू समाजातील खालच्या वर्गातून मी आल्यामुळे शिक्षणात किती महत्त्व आहे याची मला पूर्ण कल्पना आलेली आहे. खालच्या वर्गातील लोकांना सुधारण्यासाठी नेमके काय केले पाहिजे हा विचार होत असताना या वर्गाच्या आर्थिक प्रश्नाचा उल्लेख होतो. किंबहुना खालच्या वर्गाचे आर्थिक प्रश्न सोडविण्यात त्यांची खरी प्रगती आहे असे मानले जाते, परंतु केवळ तसेच मानले तर ते एक घोडचूक ठरेल. भारतातील खालच्या वर्गांना उत्कर्षाच्या व मुक्ततेच्या मार्गाला आणायचे म्हणजे या देशातील प्राचीन काळाप्रमाणे त्यांचे खाण्यापिण्याची व कपड्याची त्यांची फुकट सोय करून उच्चवर्णीयांच्या सेवेसाठी तत्पर ठेवणे हे नव्हे, तर माणसा माणसातील उच्च नीचता व श्रेष्ठ कनिष्ठ भेदभावाच्या ज्या न्यूनगंड तत्त्वज्ञानाने त्यांची वाळच कुटून दुसऱ्याचे गुलाम व्हायला त्यांना लावले, ते विषारी परंपरेतून त्यांची सुटका करणे म्हणजे त्यांचा खरा उद्धार करणे होय. यासाठी खालच्या थरातील लोकांच्या मनात विवेक जागवून व्यक्तिगत व राष्ट्रीय जीवनाचे महत्त्व पटवून दिले पाहिजे. आणि आत्तापर्यंत ज्या समाजव्यवस्थेचे जीवन जगत होते त्या समाज जीवनाने त्यांची कशी घोर फसवणूक केली आहे हे समजावून दिले पाहिजे. असे कार्य देशात उच्च शिक्षणाशिवाय केव्हाही शक्य होणार नाही. म्हणून माझ्या मते भारतातील सर्व प्रकारच्या सामाजिक प्रश्नावर शिक्षण प्रसार हाच एकमेव आणि सर्वश्रेष्ठ तोडगा आहे. व्हिडिओ आवडल्यास अवश्य लाईक करा, सबस्क्राईब करा, शिवाय वाचनीय आवड असणाऱ्या आपल्या सर्व मित्रबांधवांना शेअरही करा. जय भीम, जय बुद्धाय.